पहिल्यांदा विनंती, 2च मिनिटात कुस्ती करायची, आपला डाव दाखवायचे. कृपया सर्वांनी शांतता राखा. कुस्ती सोडून पळायचं नाही, पैलवान दाबून धरायचे. जरा बाजूला सारखा पंचांनी लक्ष ठेवायचं कुस्तीवर. सुंदर अशी कुस्ती या ठिकाणी चाललेली आहे.
चला दुसरी कुस्ती घ्या, चला.
पैलवान नामांकित आहे. गेल्या वर्षाची नियोजित कुस्ती आहे 5000 रुपयाची.
पिकअप बसले पहिलवान, मागे सरा, सरा मागे, खूप आत आले तुम्ही.
एक पैलवान गावचा आहे जांभोरी आणि दुसरा पैलवान घोटवडीचा आहे. बघा दोन्ही कसलेले पैलवान आहेत. पैलवानांना विनंती, आपण डावपेच करून दाखवायचं आहे. दादा जरा थांबा, जरा 2 मिनिटं एवढी कुस्ती होऊ द्या.
सर माग का ना पुढे चालत रे, सर माग.
काय
होऊ द्या.
गोळा
पहिलवान तोय आहे, तोय आहे.
गोळा कोण आणलाय? मी याला मग आणि मला आता असं पटलं.
बघा सुंदर असं या ठिकाणी डावपेच चालवलं आहे. दोन्ही पैलवान नामांकित आहेत. गेल्या वर्षीची नियोजित कुस्ती 5000 रुपयाची कुस्ती आहे.
कर उलटा.
बाहेरून कोणी बोलू नका, फक्त आपण कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे.
पहिल्यांदा एक सूचना आहे, कुस्ती झाल्यानंतर 5 सेकंद पहिल्यांदा दाबून धरायचे, कृपया आपल्याला विनंती आहे.
बाहेरून कोणी बोलू नका, पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही पैलवान आपलेच आहेत, कोणी टाळे वाजवायचं नाही किंवा आरडाओरडा करायचं नाही. मग सांगितलं कोणी टाळ्या वाजवू नका.
याच ठिकाणी पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही पैलवान आपलेच आहेत, आपण फक्त आनंद घ्यायचा आहे.
म्या दिला बाबा चेक, म्या दिला चेक.
नाही तशी नाही.
बॅगीत आहे बॅगीत.
नाही नाही बोले कुस्ती नाही झाली.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. याच ठिकाणी गोंधळ करू नका कृपया.
वाटते नाही त्याला खेळायला पाहिजे का नको, ऍक्शन पाहिजे का नको.
पिल्ल्या बाबा किती बरं का कुस्ती झालो हातात कोण
पंचांचा निर्णय अंतिम राहील. कृपया बाहेरून कोणी गडबड गोंधळ करू नका. सुंदर असं डावपेच चालू आहे बघा त्यांचं.
धरलं एवढं उष्ट नाही ते.
बाहेरचे कोणी बोलू नका, पंच निर्णय देतील, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
धर खायचे का मला बस.
पांडव पारधी कुठे असतील ना त्यांनी या ठिकाणी यायचे. आपली वैयक्तिक कुस्ती लावली जात आहे. महाराष्ट्र पोलीस पांडुरंग पारधी. बोल पाटण.
पैलवानासाठी गणपत लांगे यांच्याकडून 100 रुपये.
कधी फळ झाली? कसं काय ओळखलं?
तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे.
जोड 5000 रुपये. जोड 6000 रुपये.
तुम्ही मागं भर ना, तुला किती बार सांगू तुम्ही पुढं नको जाऊ.
जोड 7000 रुपये. चला शिवाजी केंद्र यांनी धरले पहिल्यावरती 7000 रुपये. जोडत यायचे. जोड सुटला पहिलवान.
रोहन बांबळे आपलं बक्षीस घेऊन जायचे पहिलवान.
बघा ठरवून आहे ना आयुष्यपत हा रे तू हा.
बाबा गोंधळ नका करू.
पहिल्यांदा विनंती आहे, गोंधळ करायचा नाही, कृपया
कुस्तीवर लक्ष द्या.
बघा
जोडत यायचे.
म्हणून मी बोलू सुद्धा तुला विचारतो. मी आहे ना.
साहित्य मागे घ्या आणि मागे सरका.
चल चल मंचुरियन चल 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 ना. तुला सांगितलं का इथं ते कर.
कुस्तीवरती लक्ष द्या पंचांनी, कुस्तीवरती लक्ष द्यायचे. मागे सरका, मागे सरका.
पंचांना विनंती आहे, कुस्तीवरती लक्ष द्या.
आपण बांधे ना.
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
लावतील त्यांनी त्या कुस्तीवरती लक्ष द्यायचे.
सांगतो मागे सरका जरा, प्रेक्षकांनी मागे सरकायचे.
हा येतोय. पैसा काय खर्च चला.
कुस्त्या करायला लागली
उठ. मग काय बस खाली इकडे मला
ए बस ना खाली, कायला उठवतोय बसतोय?
बस ना.
ओ माग सरा तुम्ही, ओ माग सरा.
जांभोरी आणि जुन्नर 5000 रुपयाची कुस्ती, पैलवानाने या ठिकाणी यायचे. नियोजित कुस्ती.
काय झालं रे?
झाडा पहिला पडला आणि इकडून डबल लाताने उडवला त्याला. याला लाताने उडवला, डबल पडला.
हॅलो, 2 मिनिटं इकडे लक्ष द्या, एक आनंदाची बातमी.
चारी बाजूला आखाडा मागे सारून घ्या. पहिल्यांदा आखाडा मागे सारण, मगच पैलवान धरा, पैलवान धरू नका.
शरद बाबू नियोजित आहे मागच्या वर्षाची.
तळेघर आणि अजनाळे, तळेघर आणि अजनाळे, बेंडारवाडी आणि जुन्नर झाली काही.
हा रे.
ते काढून घे, जाऊ दे बरं, घे सोडून. काय सोडून घे, सोडून घे, जाऊ बरं. हो बघते.
झाली झाली ती काय?
पंचायत शिक्षक, पंचायत शिक्षक विभाग सरपंच प्रकाश धर्मा केंगले यांच्याकडून 100 रुपये, किशन लोकर यांच्याकडून 100 रुपये, आपण बाळू पोते यांच्याकडून 100. या पाठीमागे वडा वडा चालला, मागे पाठीमागे सारखा मागे. हे पहा, या ठिकाणी विनंती आपल्याला, ड्रोनच्या सहाय्याने या ठिकाणी शूटिंग चालू आहे, त्यामुळे जरा पाठीमागे सारखा. आखाडा दिसला पाहिजे, पैलवान दिसले पाहिजेत, नुसतं तुमचे चेहरे नको दिसायला. पंचांना विनंती आहे, तुम्ही थाप टाकत चला. वारंवार आपल्याला विनंती करण्यात येते, कुस्ती झाल्यावर थाप मारा, कुस्ती धरू नका. आता कुस्ती धरू नका. 11 कुस्त्या ठरलेल्या आहेत 55,000च्या. अजून शेवटची 41,000ची कुस्ती आपल्याला लावायचे. दिवस मावळायला गेलेला आहे, याची सर्वांनी नोंद घ्या.
अजनावळे.
ज्ञानेश्वर पारधी साहेब यांच्याकडून या पैलवानाला 100 रुपयाचं बक्षीस आलेले. घोटवडे आणि अजनावळे.
मार मार मार.
आता गावकऱ्यांना विनंती आहे, वैयक्तिक कुस्ती कोणी 1000-2000 रुपयाची लावू नका. आखाडा 10,000च्या पुढे गेलेले. वाटलं तर पुढच्या वर्षासाठी नियोजित ठेवा. तळेघरच्या पैलवानाला सखाराम केंगले पैलवान यांच्याकडून 100 रुपये.
गडद गडद तांबे 5000 रुपयाची कुस्ती आहे. 2 मिनिटात आली पाहिजे. कृपया पहिल्यांदा याची नोंद घ्यायची.
PSI साहेब यांच्याकडून तळेघरच्या शामराव बांबे साहेब यांच्याकडून 100 रुपये. यात्रा कमिटीचे सचिव बबन गणपत केंगले यांच्याकडून 100 रुपये. हनुमंत गिरंगे साहेब यांच्याकडून 100 रुपये. ज्ञानेश्वर पारधी साहेब यांच्याकडून 100 रुपये. संतोष केंगले यांच्याकडून 100 रुपये. त्याचप्रमाणे PSI Sharad Bambe साहेब यांच्याकडून 100 रुपये. शिवाजी भमाळे यांच्याकडून 100 रुपये.
झाली.
किशन लोकरे साहेब यांच्याकडून 100 रुपये तळेघरच्या पैलवानाला. घ्या, एक म्हणजे पाहिजे का?